खूप शिका या शिष्यवृत्तीचा उपयोग करा आणि आपल्या जीवनात आपणसुद्धा ज्यावेळेस स सक्षम व्हाल त्यावेळेस एक निदान विद्यार्थी त्याला जर आपण शिष्यवृत्ती देऊन आणि त्याला सहकार्य केलं तर मी असं समजतो की सोळा हजार विद्यार्थ्याच्या अगेन्स्टमध्ये बत्तीस हजार विद्यार्थ्यांना त्यांच्या जीवनात ते यशस्वी होण्याच्यासाठी चा एक चांगलं काम केल्याचा समाधान तुम्हा मा सगळ्या मंडळी नाही <laughs> एस डी सी डीच्या माध्यमातून जे शिष्यवृत्ती आपण मागील सतरा अठरा वर्षापासून वाटतो त्या संदर्भातली माहिती द्यावी आणि या कार्यक्रमामध्ये समाजातले जे कोणी मंडई देऊ इच्छिते समाजाला त्यांनी याच्यात जुडावं ही आ, एक अपेक्षा होती आणि त्यासाठी आपल्या माध्यमातून समाजाला हे विषय जाऊ द्यावे त्यासाठी आज हा प्रयोजन आपण केलेलं आहे आणि एकवीस तारखेला सचिन पिळगावकर आणि सुप्रिया ताई हे येत आहेत ते पण त्यांच्या संवादातनं हे सांगण्याचा प्रयत्न आपल्याला करण्याचा प्रयत्न करतील त्यावेळेस आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं यासाठी आजचं हे नियोजन आपण केलं होतं आत्तापर्यंत आपण जवळपास सोळा हजार विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वाटलेली आहे आणि त्यातनं जवळपास अडतीसशे विद्यार्थ्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे आणि जवळपास पन्नास हजार विद्यार्थ्यांना आपण मार्गदर्शन प्रशिक्षित करण्याच्यासाठी आपण त्यांना सहकार्य केलेलं आहे आता नवीन जे आमच्या लक्षात आलं आमच्या सगळ्या गव्हर्निंग बॉड्याच्या बॉडीच्या सदस्यांना की विद्यार्थ्यांना करिअर कारण ते शिकत असताना कोणतं क करिअर घ्यायचं त्यासाठी काय खर्च अपेक्षित आहे या सगळ्यांच्यासाठी सुद्धा मार्गदर्शन करणं फार आवश्यक आहे आणि ते आता नवीन आपण सुरू केलेलं आहे त्याला आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याच्यासाठी आपण आपल्या गव्हर्निंग बॉडी जी आहे ते हे काम करायला सुरुवात केली अबाऊट सहाशे साडेसहाशे विद्यार्थ्यांना आ, ही शिष्यवृत्ती वाटली जाईल ती मला वाटतं पाच हजारपासून पन्नास हजारपर्यंत आपण पन। जसे ज्याचे ज्याची रिक्वायरमेंट असेल आणि ज्याला आपले गवर्निंग बॉडीने योग्य प्रकारे आ, ते प्रोसेस केलेलं असेल आणि रेकमेंड केलं असेल त्याला आपण देतो कारण आपण मी स्वतः तर कधी त्या बॉडीत गेलो नाही पण हे निष् निष्पक्ष निस्वार्थ भूमिकेतनं सगळ्यांचं मेरिटवर ॲप्लिकेशन जे येतात ते हे बॉडी बघते कमिटी आणि त्यांना हे शिष्यवृत्ती प्रोव्हाइड करते दादा आपण जेव्हा हे कार्य सुरू केलं होतं आपल्याला वाटलं होतं हे का पुढे जाईल आणि आता एक अंदाज किती शिष्यवृत्ती दिली गेली असं एक काही नाही असं माझ्याकडे आकडा नाही आहे पण तो ठीक आहे ब आज आपल्याला आनंद हा आहे की आज सोळा हजार विद्यार्थ्यांना आपण शिक्षणासाठी मदत करू शकलो चार हजार विद्यार्थी आज त्यांचं शिक्षण संपूर्ण झालं आणि ते आपल्या भावी जीवनात कुठेतरी प्रोफेशनल आहेत नोकरी करतायत काम करतायत आणि तेही त्यांच्या परीने आ, समाजाला मदत करण्याच्यासाठी या एचडी सीडला त्यांच्या पहिल्या सॅलरी सॅलरीतनं कधी कधी मदत करण्याच्या संदर्भातला प्रयत्न करत असतात हे एक चांगलं काम आपण आपण अपन, आपल्याला अपन, समाधान देत आहे विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल दादा या निमित्ताने खूप शिका या शिष्यवृत्तीचा उपयोग करा आणि आपल्या जीवनात आपणसुद्धा ज्यावेळेस स सक्षम व्हाल त्यावेळेस एक निदान विद्यार्थी त्याला जर आपण शिष्यवृत्ती देऊन आणि त्याला सहकार्य केलं तर मी असं समजतो की सोळा हजार विद्यार्थ्याच्या अगेन्स्टमध्ये बत्तीस हजार विद्यार्थ्यांना त्यांच्या जीवनात ते यशस्वी होण्याच्यासाठी एक चांगलं काम केल्याचा समाधान तुम्हाला माझ्या सगळ्या मंडळी नाही एकवीस तारखेला जो कार्यक्रम होतो त्याचं आव्हान कसं कराल आणि कुठे कार्यक्रम किती वाजता एकवीस तारखेला हे हा कार्यक्रम सचिन पिळगावकर आणि सुप्रिया पिळगावकर हे येत आहेत संभाजी नाट्यग्रह जी आहे तिथे मोठ्या संख्येने आपण सगळ्यांनी यावं संध्याकाळी पाच वाजता हा कार्यक्रम सुरू होईल साधारणतः दोन अडीच तास हा कार्यक्रम चालेल तर आपण सगळ्यांनी येऊन आणि या कार्यक्रमाला आशीर्वाद द्यावे सहकार्य करावे असं मी आपल्यामार्फत आम जनतेला आवाहन करतो आहे